नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या मम्मीनी चिकन टाकून मिक्स भाजी बनवलेली आहे. मिक्स भाजी म्हणजे एक पालक जुडी, एक आंबट चुका आणि अर्धी शेपू. ह्या ज्या भाज्या आहेत बारीक चिरून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो चिकन, एक बारीक चिप कापलेला कांदा, एक टोमॅटो, एक चमचा आलं लसूण पेस्ट, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा हळद, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन गड्डी लसूण पाकळ्या, दोन गड्डी लसूण, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, चार मोठे चमचे तेल, तीन मोठे चमचे बाजरीचं पीठ आणि चवीनुसार मीठ. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी साहित्य देते. आपण कृती बघूयात. आपल्याला जे चिकन आहे ते कापून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. आधी आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. सोबतच माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. कृती बघूयात आपण. प्रथम आपल्याला कुकरमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम करून आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला कच्चा पण नाही ठेवायचा आणि जास्त लालसर पण नाही करायचा, मध्यम आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, ती चांगली आपल्याला परतून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे एक चमचा. त्यानंतर हळद टाकायची आहे आणि आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो. परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला धुतलेलं चिकन टाकायचं आहे.
चिकन देखील चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्याने माझ्या चॅनलच्या अपडेट्स मिळतील. त्यानंतर आपल्याला चिकन पुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे चांगला आणि झाकण ठेवायचं आहे, थोडीशी वाफ काढायची आहे. त्यानंतर आपण जे बारीक चिरून घेतलेल्या धुतलेल्या जे भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. कोणतीही भाजी धुताना मिठाच्या पाण्यात धुवायची आहे, जे किडे वगैरे जे असतात ते मरून जातात मिठाच्या पाण्याने. भाजी टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ, एक वाफ काढण्यासाठी. झाकण काढून भाजी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला कुकरमध्ये. खूपच चवदार लागते ही भाजी, आपण नक्की ट्राय करून बघा एकदा. त्यानंतर आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचं आहे, पुन्हा मिक्स करायचं आहे. सोबतच आपल्याला मग पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. चिकन आणि भाजी चांगली शिजते त्याने. वाफ काढून चेक करायचा आहे भाजी शिजली आहे की नाही. मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता भाजीला फोडणी द्यायची आहे आपल्याला. तेल गरम करायचं आहे. जिरे मोहरी टाकायचे आहेत, तडतडू द्यायची आहे चांगली. ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण मीठ, मिरची, लसूण आणि जिरे जे वाटून घेतलेले आहेत ते टाकून आपल्याला भाजी आणि चिकन जे शिजून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे.
मिक्स करायचं आहे. थोडं पाणी आपल्याला वाटत असेल घट्ट आहे तर पाणी टाकून घ्या. आणि आपण जे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे तीन मोठे चमचे, ते आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला भाजीला जे आहे दाटसरपणा येतो. चांगलं मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे चांगलं. आपली भाजी जी आहे ती तयार आहे. Thanks for watching video. Like, share and comment.